chopda तालुक्यात भोपळा घेण्यासाठी व्यापारी येत नसल्यानं शेतातच सडू द्यावे लागत आहे. chopda तालुक्यात शेतकरी मोठ्या प्रमाणावर मे महिन्यामध्ये भोपळा लागवड करत असतो. जून महिन्यात भोपळा काढण्यास सुरुवात होत असल्यानं परराज्यातून भोपळ्याला मोठ्या प्रमाणावर मागणी होत असते. हा भोपळा उत्तर प्रदेश, गुजरात व इतर काही राज्यांमध्ये विक्रीला जात असल्यानं तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर लागवड करत असतो. परंतु यावर्षी तालुक्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर भोपळा लागवड केला असल्यानं आता भोपळा काढण्यास आलेला आहे. उत्पन्न मोठ्या प्रमाणावर असलं तरी व्यापारी भोपळा घेण्यास तयार नाही. ज्या चक्रीला आठ रुपये नऊ रुपये किलोनं भाव मिळत होता त्या भोपळ्याला आज एक रुपये दोन रुपये किलोनं देखील घेण्यासाठी व्यापारी तयार नाही. शेतकऱ्याला शेतातच भोपळा पडू द्यावा लागतोय. काही शेतकरी रोटावेटर फिरवतायत तर काही जण तणनाशक मारून शेतात सडू देत आहेत. भोपळ्याचा शेतात माल भरपूर लागलेला असल्यानं भोपळ्याचा वेल खराब झाल्यानंतर जिकडे तिकडे भोपळा पडलेला दिसतोय. लाखो रुपये खर्च करून देखील लागलेला खर्च निघत नाही. जर चांगला भाव राहिला असता, व्यापाऱ्यांनी खरेदी केलं असतं तर चार ते पाच लाख रुपये उत्पन्न झालं असतं. परंतु आता खर्चही न निघता पूर्ण नुकसान शेतकऱ्यांचं झालंय.
आता आपल्या शेतात चक्री लागवड केलेली होती आणि ते आता का खराब होते, अजूनपर्यंत का काढण्यात आलेली नाही?
मार्केटमध्ये भाव नसल्या कारणास्तव आणि मार्केटमध्ये कोणी विचारायला तयार नाही आहे चक्रीला. दरवर्षी आम्ही सतत पाच वर्षापासून लागवड करतो आहे, तर दरवर्षी सात आठ रुपये दहा रुपयापर्यंत भाव मिळत होता. यावर्षी तर एक रुपये आणि दोन रुपये किलो मागताय, तेही व्यापारी यायला तयार नाही आहेत.
हा संपूर्ण जो माल हा कुठं जातो?
हा संपूर्ण माल यू पी स्टेटमध्ये याला जास्तीत जास्त मागणी आहे आणि थोड्याफार प्रमाणात गुजरात आणि आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू
मागणी या भागात, या प राज्यात
या परिसरात, या राज्यांमध्ये जास्त मा चक्रीला डिमांड असतो.
यावर्षी जो भाव आहे तोही पडलेला आहे आणि व्यापारी घ्यायला घेत नाही आहे, याला काय कारण असू शकतं?
याला कारण म्हणजे आता शेवटी व्यापार हा मागणीवरच डिपेंड असतो ना, डिपेंड हा शेवटी माग मागणीवर असतो आणि बाय प्रॉडक्ट्सचा सेल नसेल म्हणून बाजारात ढेसर होऊन गेली. ते इतकं उत्पादन आहे आज साधारणतः आमच्या या आठ एकर लागवडमध्ये कमीत कमी शंभर सत्तर ऐंशी टन माल निघाला असता, परंतु एक किलोसुद्धा विकली गेली नाही आमची बाजारात. जागेवर सर्व सडून मोकळं होऊन गेलं. आम्हाला शेवटी तणनाशक हे मारून मोकळं करावं लागलं.
की किती खर्च लागलेला आहे?
समथिंग याला येतो एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च येतो.
अच्छा, आणि जर माल गेला असता व्यापाऱ्याच्या माध्यमातून तर कितीचं उत्पन्न
चार लाखापर्यंत, साडेतीन ते चार लाखापर्यंत, पाच लाखापर्यंत चक्रीचं उत्पन्न आलं असतं.
आलं असतं? परंतु या या
कमी कालावधीचं पीक आहे.
आज शेतकऱ्याला चक्री लावून आपल्याला शेतातच सडू द्यावं लागतं आहे.
हो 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 शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान आहे.
नु नुकसान आहे. कुठलाही व्याप
कुठलाही शेतकऱ्याचा माल तोडला गेला नाही आहे.
पूर्ण शेतातच पडलेला आहे.
पूर्ण शेतात शेतात.
काय नाव दादा आपलं?
माझं नाव निलेश दत्तात्रय पाटील, राहणार चारडी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
ओके.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
लोकनायक न्यूज.